पेशवे बाजीराव व मस्तानी ही इतिहासातील एक अजरामर प्रेमकहाणी ठरली. मस्तानीविषयी आपण बऱ्याच गोष्टी ऐकल्या व चित्रपटांद्वारे पाहिल्या, काहींच्या तोंडून त्या ऐकल्या गेल्या. कारण मस्तानीचे आयुष्यच रहस्यमय घटनांनी भरलेलं होतं. बाजीरावांसारखा महान योद्धा पती मिळाला, पण त्यानंतर तिचे आयुष्य थक्क करणारे होते. दिल्लीचा वजीर महम्मद खान बंगेश हा बुंदेलखंडचे राजा छत्रसाल बुंदेलेंवर चालून आला. तेव्हा त्याच्यासमोर छत्रसाल यांना शरणागती पत्करावी लागली. बंगेश हा औरंगजेबाच्या हाताखाली शिकलेला असल्याने शिस्त व चिकाटी हे गुण त्यात भरपूर उतरले होते. त्याने 80 वर्षाच्या छत्रसाल यांना छावणीत बंदिस्त केले. मात्र छत्रसाल बुंदेला बंगेशचे बारसे जेवले होते. आपण शरण आलोय असे भासून त्यांनी हेरांमार्फत पेशवे बाजीरावांना एक पत्र पाठवले. त्या पत्रात त्यांनी मदतीची याचना केली. पत्र मिळाल्यावर टाकोटाक 35 ते 40 हजारांची फौज घेऊन खुद्द बाजीराव पेशवे मोहम्मद खान बंगेशवर चालून गेले. ही हालचाल इतक्या त्वरेने केली की बाजीराव धडकेपर्यंत मोहम्मद खान बंगेशला काहीच समजले नाही. बेसावध बंगेश एका गडीत अडकला. बाजीरावांच्या झंझावातापुढे मोगल हैराण झाले. या मदतीने खुश होऊन छत्रसाल यांनी बाजीरावांना वार्षिक 32 लाखाचे उत्पन्न असलेला मुलूख नजराणा केला. इतकेच नव्हे तर आपल्या अनेक राण्यांपैकी एकीची मुलगी मस्तानी बाजीरावांस दिली. मस्तानी ही काही नर्तकी नव्हती. ती बुंदेलखंडातील छत्रसाल राजांची कन्या होती. राजा हिंदू, त्यांना मुस्लिम राणींपासून झालेली मस्तानी ही एक कन्या. तेव्हा ती अनौरसही नाही. छत्रसाल हा प्रणामी पंथाचा, हा पंथ सेक्युलर विचारांचा. त्या प्रभावाखाली मस्तानी लहानाची मोठी झाली. त्यामुळंच ती नमाजही पढत होती आणि कृष्णाची पूजाही करत होती. उत्तर हिंदुस्थानी संस्कृतीनुसार ती नृत्यकुशल आहे, कृष्णाची भजनेही गात होती आणि नाचतही होती. याचा अर्थ ती कोठ्यावर बसणारी कलावंतीण अजिबात नव्हती. मस्तानीचे लावण्य अद्भुतपूर्ण होते. तिची त्वचा इतकी पातळ होती की असे म्हणतात, विड्याच्या पानाचा रस गिळताना तो तिच्या गळ्यातून ओघळताना दिसे. मस्तानी मुसलमान असल्याने बाजीरावांवर पुण्यात बहिष्कार घालण्यात आला. पण बाजीरावांचा दराराच इतका जबर होता की त्यांनी कोणालाच जुमानले नाही. त्यांनी मस्तानीकरता शनिवार वाड्यातच महाल बांधून घेतला. मस्तानी ही एक बुंदेली स्त्री होती. ती थोरले बाजीराव पेशवे यांच्याशी लग्न करून पुण्यात आली आणि बाजीरावांच्या मृत्यूनंतर त्या धक्क्याने इसवी सन 1740 साली हे जग सोडून ती गेली. त्यांना समशेर बहादूर नावाचा मुलगा होता. ती नृत्य, गायन, तलवार, तिरंदाजी यात प्रवीण होती. त्याचबरोबर संत कबीर, संत मीराबाई, मस्ताना, केशवदास, तुलसीदास या संतांचे साहित्यसुद्धा तिचे मुखोद्गत होते.
उर्दू साहित्याचा, कुराणाचाही तिने अभ्यास केला होता. मस्तानीचा मृत्यू इसवी सन 1740मध्ये झाला. पेशवे बाजीराव 27 फेब्रुवारी 1740 रोजी नासिर जंग विरुद्ध लढाई जिंकून मुंगी पैठण येथे तह झाला. तहात नासिर जंगने हाडिया व खरगोन हे बाजीरावांना दिले. त्याचीच व्यवस्था लावण्यासाठी 30 मार्च रोजी बाजीराव खरगोनला गेले. या स्वारीत अचानक त्यांची प्रकृती बिघडून नर्मदा तीरावर रावेरखेडी या गावी विषमज्वराने 28 एप्रिल 1740 रोजी पहाटे थोरले बाजीराव पेशव्यांचा मृत्यू झाला. या धक्क्याने मस्तानीने विष प्राशन करून तिने आपल्या प्राणाची आहुती दिली. मस्तानीचे समाधीस्थळ असलेले पाबळ गाव हे पुण्याजवळ आहे. समाधीची काळजी मस्तानीचे वंशज मोहम्मद इनामदार यांच्याकडून घेतली जाते. 1740मध्ये बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर मस्तानीने हिरा गिळून आत्महत्या केल्याचे सांगितले जाते. पाबळ येथे तिचे दफन करण्यात आले. तो हिरा मिळवण्यासाठी व काही दागदागिने मिळतील या हेतूने 1997-98मध्ये व त्यानंतर 2009मध्ये अज्ञात चोरट्यांनी कबरीचे खोदकाम केले. साधारण 6 फूट खोल कबर खोदून चोरट्यांनी हा प्रकार केला. त्यांच्या हाती काही लागले नाही, पण कबरीची मात्र तोडमोड झाली. त्यानंतर पुरातत्व खात्याने किरकोळ डागडुजी करून कबर पुन्हा उभी केली, पण मोडकळीस आलेली भिंती, परिसरात उगवलेले गवत यामुळे कबरीची सारी लयाच गेली.